सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख एकवीस मार्च असून यामध्ये खऱ्या अर्थानं घोंगडं जे अडकून पडलं आहे ते म्हणजे जे दहा उमेदवार छाननीमध्ये बाद झाले, या दहा जणांनी साखर सहसंचालकांच्याकडे अपील केल्यामुळं या अर्जावर काय निर्णय होतो याकडे सर्वांच्या नजरा होत्या. मात्र आज या दहा जणांची सुनावणी पूर्ण झाली. मात्र अजूनही याबाबत निर्णय साखर सहसंचालकांनी दिलेला नसल्यामुळं खऱ्या अर्थानं निवडणूक कशी होणार याकडं सर्वांच्या नजरा आहेत. मात्र विशेषतः मानसिंगराव जगदाळे व निवास थोरात यांचा अर्ज राहतो की बाद होतो याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र आज झालेली पुणे येथील जी घडामोड आहे ती महत्त्वाची आहे. साखर सहसंचालकांच्या समोर या सर्व सुनावणी सुरू असताना आज निकाल येईल असं अपेक्षित होतं. मात्र दहापैकी पाच जणांच्या हे निकाल तयार आहेत, मात्र आणखी पाच जणांचे निकाल हे उद्या दुपारपर्यंत तयार होतील व यानंतरच ड्राफ्ट पूर्ण झाल्यानंतरच साखर सहसंचालक उद्या निर्णय घेतील असं एकंदरीत बोललं जातं आहे. मात्र निवास थोरात व मानसिंगराव जगदाळे यांचा अर्ज राहतो की बाद होतो याकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र महत्त्वाचं म्हणजे निवास थोरात यांचा जर उमेदवारी अर्ज राहिला तरच खऱ्या अर्थाने निवडणुकीत रंगत येईल. मात्र निवास थोरात यांचा अर्ज जर बाद झाला तर मात्र काँग्रेस हे या निवडणुकीमध्ये फार काही रस घेईल अशी चित्र नाही. यामुळं निवास थोरात यांचा अर्ज राहतो की बाद होतो याकडे सर्वांच्या नजरा आहेत.